गिरगावात ठिकठिकाणी 77वा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी साजरा. वसमत तालुक्याच्या गिरगाव येथील परिसरात 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण संविधानाचे महत्त्व पटवून देत हर्ष उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यामध्ये विविध शाळा, शैक्षणिक संस्था तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालयाच्या वतीनं ध्वजारोहणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर यामध्ये गिरगाव ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरगाव, हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय, कैलासवासी बेगाजी पाटील प्राथमिक विद्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना, अंगणवाडी तसेच संघर्ष नगरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास गावातील प्रतिष्ठित विविध पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून यावेळी राष्ट्रीय तिरंगा ध्वजाला मानवंदना देण्यात आली व यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य आणि भाषणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. काही ठिकाणी प्रभात फेरी, स्वच्छता अभियान तसेच सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वातंत्र्य, समता व बंधुतेचा संदेश देणाऱ्या उपक्रमांमुळे संपूर्ण गिरगाव परिसर देशभक्तीच्या वातावरणाने भारावून गेला. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव.
आशीष मागे गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण चांगले चांगले नागरिक बनण्याचा संकल्प करायला हवा. देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काम काम करणे हे आपले कर्तव्य आहे. मला
Subscribe now and press the bell icon.